भाजपची सत्ता असताना हरिपूर कोथळी पुलाचे काम सुरू झाले, परंतु महाविकास आघाडी सरकारच्या काळात निधी अभावी पुलाचं काम थांबलं. हे पूल पूर्ण होण्यासाठी पुन्हा भाजपला सत्तेत यावे लागले आणि पुलाचे काम पूर्ण झाल्याचं प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. हरिपूर कोथळी या गावांना जोडणाऱ्या कृष्णा नदीवरील पुलाचा लोकार्पण सोहळा सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण यांच्या हस्ते गुरुवारी झाला. या प्रसंगी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, माजी मंत्री आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, दीपक शिंदे म्हैसाळकर, शेखर इनामदार, हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर यांची उपस्थिती होती. मंत्री चव्हाण पुढे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांच्या काळात हरिपूर कोथळी हा पूल सुरू झाला होता. मधल्या काळात महाविकास आघाडीची सत्ता आली, त्यावेळी पुलाच्या कामात राजकारण आलं, त्यामुळे काम थांबले होते, कारण देवेंद्रजी पुन्हा येण्यासाठी तो थांबला होता. सध्या महायुतीचे सरकार आहे. अनेक वर्ष प्रलंबित असणारी कामे पूर्ण करण्याचे काम आपले सरकार करीत आहे. सांगली आणि कोल्हापूरचं अंतर कमी झाले असल्याचं प्रतिपादन त्यांनी यावेळी बोलताना केलं.
पुलाचं आज उद्घाटन झालं आहे हे मी प्रथमतः घोषित करतो. खरं तर या पुलामुळे दोन अत्यंत जवळची म्हणजे सांगली असेल आणि कोल्हापूर यामधलं अंतर हे फार कमी झालेलं आहे आणि हे कमी झालेलं अंतर मला असं वाटतं की मला दाखवण्यासाठी आज त्याच रस्त्याने सगळ्यांनी घेऊन आले. त्यामुळे हे किती कमी झालंय हे मी स्वतः प्रत्यक्षात पाहिलं. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि केंद्रीय रस्ते मंत्री आदरणीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये रस्त्यांचं जाळं एक वेगळ्या पद्धतीने पसरताना तुम्हाला आम्हाला ज्यावेळेला दिसतंय त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा सातत्याने नवीन नवीन पद्धतीने नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काट टाकताना मोठ्या प्रमाणात दिसतात. आणि म्हणून या महाराष्ट्रातील असणारे सार्वजनिक बांधकाम विभागातील रस्ते आणि रस्त्यांची असणारी चॅलेंजेस की एखादी गोष्ट सहजपणे करता येत नाही आणि म्हणून निधीचा अभाव, बजेटमध्ये असणारी तुटपुंजी तरतूद आणि या सगळ्या गोष्टीकडे कुठेतरी एक वेगळ्या नजरेने पाहणं येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं होतं. आणि म्हणून सार्वजनिक विभाग बांधकाम विभागाच्या माध्यमातून एका नव्याने महामंडळाची स्थापना करण्यात आली आणि हे महामंडळ येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये जी व्यवस्था उभी केली गेली त्याच पद्धतीने की एकदा या सर्व रस्त्यांच्या बाबतीमध्ये काहीतरी एक ठोस निर्णय घेणं अत्यंत गरजेचं होतं आणि म्हणून सुधारित आणि सुधारित पद्धतीच्या हॅम पद्धतीच्या माध्यमातून आणि महामंडळच ईपीसी कॉन्ट्रॅक्टर असेल अशा पद्धतीचा एक नवीन मॉडेल की जो एक वेगळ्या पद्धतीने शासनाने करण्याचं ठरवलं आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की जवळजवळ सहा हजार किलोमीटरच्या कामांना गेल्याच मंत्रिमंडळामध्ये यामध्ये मान्यता मिळाली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये मी फक्त हे यासाठी सांगण्यासाठी इथे उभा आहे की आदरणीय शिंदे फडणवीस आणि अजितदादांच्या नेतृत्वामधलं सरकार याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा खंबीर असा पाठिंबा आहे आणि त्यामुळेच तुम्ही पाहिलं असेल की सरकार, केंद्र शासन एखाद्या राज्यातील सरकारच्या पाठीमागे ठामपणे ज्यावेळेला उभं राहतं त्यावेळेला तिथल्या असणाऱ्या अनेक विषयाला मार्गस्थ करणं अत्यंत सोपं जात असतं आणि त्यामुळे हे डबल इंजिनचं असणारं सरकार हे सातत्याने सातत्याने वेगवेगळ्या विषयाला प्राधान्य देऊन मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना दिसत आहे.
डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, तसेच आपले लाड- लाडके खासदार संजय काका आणि गोपीचंद पडळकर, शेखर इनामदार, डॉक्टर राजेंद्र यड्रावकर, पृथ्वीराज देशमुख, प्रकाश ढंग, तेजकर तात्या पाटील आहेत, सगळेच आपले मान्यवर आहेत. मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि दोन हजार सोळापासून हा पाठपुरावा मी केलेला ह्या पुलाचा, आज ही फलश्रुती झाली याबद्दल आनंद आहे आणि मी या सगळ्यांचं या प्रसंगी स्वागत करतो.